स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, भीती ही फक्त तुमच्या मनाचा भ्रम आहे. जर तुमचं मन स्वच्छ आणि श्रद्धायुक्त असेल तर कोणतीही भीती टिकणार नाही. संकटे आली की स्वामींच्या चरणी समर्पण करा आणि त्यांच्या नामाचा जप करा. स्वामींच्या कृपेने भीतीचे रूपांतर आत्मविश्वासात होईल आणि तुम्हाला यशाचा मार्ग स्पष्ट दिसेल. नम्रता ही भक्तीचा आत्मा आहे. अहंकार तुम्हाला स्वामी कृपेपासून दूर नेतो. स्वामींच्या चरणी विनम्रतेने प्रार्थना करा आणि प्रत्येक कृतीत नम्रता जोपासा. यामुळे तुमचं मन शांत होईल आणि स्वामींची कृपा तुमच्यावर कायम राहील. वेळेचा अपव्यय करणे म्हणजे स्वामींच्या आशीर्वादाचा अनादर करणे. वेळेचा योग्य उपयोग करून स्वामींच्या शिकवणीनुसार कार्य करा. तुमचे प्रत्येक प्रयत्न फलदायी होतील. स्वामींच्या कृपेने तुमच्या यशाचा मार्ग सोपा होईल. जीवनात येणाऱ्या अडचणी या तुमचं सामर्थ्य वाढवण्यासाठी असतात, म्हणून त्यांचा आदर करा. अडचणींना शाप म्हणून न पाहता संधी म्हणून पहा. स्वामींच्या नामाचा जप करून तुमच्या मनाला आणि शरीराला बळ द्या. स्वामींच्या कृपेने तुम्ही प्रत्येक समस्येवर सहज मात करू शकता. श्रद्धा आणि समर्पण यांची जोडीच स्वामी भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवते. स्वामींच्या शिकवणीनुसार तुमचं मन शुद्ध ठेवा आणि तुमचं सर्वस्व स्वामींच्या चरणी अर्पण करा. तुमचं समर्पण स्वामींच्या कृपेला आकर्षित करेल आणि तुमचं जीवन बदलून टाकेल. जिथे स्वामींचे नित्य नामस्मरण केले जाते तिथे समस्यांना जागा उरत नाही. जीवनातील कोणत्याही अडचणींवर स्वामींच्या नावाचा जप हा सर्वोत्तम उपाय आहे. दिवसातून किमान एकशे आठ वेळा तरी श्री स्वामी समर्थ या स्वामी मंत्राचा जप करा. हा जप तुमचं मन शांत करतो, विचारांना स्पष्टता देतो आणि समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग दाखवतो. भूतकाळ विसरा आणि भविष्य उज्ज्वल करण्यासाठी स्वामींवर श्रद्धा ठेवा. भूतकाळातील चुका आणि दुःखांवर विचार करण्यात वेळ वाया घालवू नका. स्वामींच्या चरणी प्रार्थना करा आणि तुमचं लक्ष भविष्यावर केंद्रित करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य प्रकाशमान होईल.
सर्व स्वामी भक्तांनी परोपकाराची भावना ठेवावी, कारण त्यातूनच खरा आनंद मिळतो. गरजूंना मदत करा, प्राणीमात्रांवर दया करा आणि निस्वार्थ सेवा करा. ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करा, जी तुमच्या जीवनातील दुःख दूर करून तुम्हाला सुख आणि समाधान देईल. नकारात्मक विचार तुमच्या आयुष्यात समस्या निर्माण करतात. स्वामींच्या नामाचा जप करून नकारात्मक विचारांना दूर करा. जेव्हा तुमच्या मनात नकारात्मक विचार येतात तेव्हा स्वामींच्या नामाचा जप करा. जपामुळे तुमचं मन स्वच्छ होईल, सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि तुमच्या आयुष्यात नवीन सुरुवात होईल. तुमच्या कार्यावर विश्वास ठेवा आणि स्वामींच्या आशीर्वादाने पुढे चालत राहा. कोणतेही काम करताना आत्मविश्वासाची आवश्यकता असते. स्वामींच्या कृपेने तुम्हाला योग्य मार्ग सापडेल. संकटे आली तरी डगमगू नका. स्वामींच्या आशीर्वादाने यश तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ. धन्यवाद.